नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, येत्या आठ मार्चला महिला दिनानिमित्त स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांमध्ये एक मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि नुकताच याचा प्रोमोही स्टार प्रवाहच्या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आहे. येत्या आठ मार्चला महिला दिनानिमित्त टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांचा मोठा महासंगम आपल्याला पाहायला मिळणार आहे. या महासंगमात दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत ज्या मालिका दाखवल्या जातात त्या सर्व मालिका एकत्र दाखवल्या जातील. म्हणजे त्या मालिकांमधील नायिका या एकमेकींच्या मालिकांमध्ये घुसून एकमेकींना मदत करताना दिसतील. तसेच संध्याकाळी साडेसहा ते साडे अकरा वाजेपर्यंत ज्या मालिका दाखवल्या जातात त्या सर्व मालिका एकत्र दाखवल्या जातील. या सर्व मालिकांचा महासंगम होणार आहे. एकूण सात तासांचा हा महासंगम आपल्याला स्टार प्रवाहच्या मालिकांमध्ये पाहायला मिळणार आहे. महिला दिनानिमित्त स्टार प्रवाहाने हा महासंगम ठेवला आहे. तर तुम्ही महासंगम पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट करून नक्की सांगा.